Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सदाशिवराव पाटलांच्या निर्णयावर अखेर शिक्कामोर्तब. खानापूर आटपाडीचं राजकारण रंजक वळणावर, काय घडलं मतदारसंघात? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. संपूर्ण सांगली जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या खानापूर आटपाडी मतदारसंघातील राजकारण आता रंजक वळणावर आलंय. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी गेल्या काही महिन्यांपूर्वी आम्ही शरद पवार गटासोबत असं जाहीर केलं होतं. मात्र त्यांचे पुत्र वैभव पाटील हे अजित पवार गटासोबत राहिले. यावरूनच सदाभाऊंच्या भूमिकेबाबत अनेक शंका कुशंका उपस्थित होत होत्या. त्यांनी काही काळ याबाबत आपली भूमिका कुठेही मांडलेली नव्हती. मात्र आता गेल्या कित्येक दिवसांपासून माजी आमदार सदाशिवराव पाटील हेही अजित पवार गटासोबतच दिसतात. विट्यात अजित पवार यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्यानंतर सदाभाऊंनी उघडपणे अजित पवार गटात प्रवेशच केला असल्याचं दिसून आलं. त्यांचे पुत्र वैभव पाटील यांना ग्रामीण जिल्हाध्यक्षांची भूमिका दिल्यानंतर त्यांनी अख्खा जिल्हा पिंजून काढलाय. पक्षवाढीसोबत पक्षाची ध्येय धोरणं ते तळागाळात पोहोचवत आहेत. हे काम करत असतानाच ते खानापूर आटपाडी मतदारसंघावरही लक्ष ठेवून आहेत. त्यांनी मतदारसंघातील भेटीगाठींवरही भर दिलाय. स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांचं निधन झाल्यानं मतदारसंघात पोटनिवडणूक लागण्याचे संकेत आहेत. निवडणूक आयोगानं तशी माहिती मागवली. त्यामुळे मतदारसंघात पुन्हा राजकीय हालचाली गतिमान झाल्या. सुहास बाबर यांच्याही वरिष्ठ नेत्यांबरोबर बैठका होत आहेत. वैभव पाटील ही अजित पवारांच्या बरोबरच दिसत आहेत. तर तिसरीकडे आमदार गोपीचंद पडळकर यांनीही विट्याच्या होम ग्राउंडवर हजेरी लावली आहे. असं असतानाच शरद पवार गटाच्याही हालचाली वाढल्या. त्यांच्या गटाकडून अभ्यासू, अनुभवी, प्रामाणिक व नेहमी जनमानसात असणारा नेता म्हणून सुशांत देवकर यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे या मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी युवा नेत्यातच फाईट होण्याचे संकेत आहेत. सदाभाऊ पाटील हे आता ग्राउंडवर उतरत आपल्या पुत्राला ताकद देत आहेत. तेही वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून अजित पवारांची भेट घेत आहेत. या भेटीचे फोटो झपाझप सोशल मीडियावर झळकत आहेत. एका गटाकडून कामाच्या प्रयत्नांची बातमी आली की दुसरा गटही नेत्यांबरोबरचे कामाचे पत्र घेऊन प्रसिद्धीस देतोय. त्यामुळे ही श्रेयवादाची लढाई आपसुकच जनतेला समजते. खानापूरच्या शिवाजी विद्यापीठावरून ते दिसूनही आलंय. एकंदरीतच जो तो आपापल्या परीनं विकास कामाचा धडाका लावण्यात मग्न आहे, कारण पुढील निवडणुका हेच त्याचं द्योतक आहे. एकंदरीतच सदाशिवराव पाटील यांच्या भूमिकेबाबत असणारे संभ्रम आता दूर होऊन ते अजित पवार याच गटासोबत असल्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.